नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. अज्ञान मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीला तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा. Digras तालुक्यातील लाख रायाजी येथील घटना. अठरा जानेवारी दोन हजार सतरा रोजी पीडित मुलगी व तिचे वडील लाख रायाजी येथे हॉटेलमध्ये असताना यातील आरोपी अंकुश नारायण गडदे, राहणार लाख रायाजी, हा नाश्ता घेऊन घरी गेला, परंतु परत त्याच हॉटेलमध्ये आला असता त्याला एकटी अज्ञान मुलगी हॉटेलमध्ये दिसली असता आरोपी याने त्या मुलीला कवटाळून विनयभंग केला. त्यावेळेस पीडित मुलगी जोरात ओरडताच मुलीचे वडील व मोठ्या बहिणीने आरोपीच्या तावडीतून पीडित मुलीला सोडविले. सदरची फिर्याद पोलीस स्टेशन Digrasला दाखल झाल्यानंतर आरोपी अंकुश गडदे, राहणार लाख रायाजी, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. सदर प्रकरण दारव्हा अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये वर्ग केल्यानंतर सदर प्रकरणामध्ये सरकारी पक्षातर्फे सहा साक्षीदार तपासण्याला आले. यामध्ये पीडित मुलगी, तिची मोठी बहीण व तपासी अधिकारी यांचे साक्ष ग्राह्य धरून अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांनी आरोपी अंकुश नारायण गडदे याला तीन वर्षाची शिक्षा व दोन हजार रुपये दंडाची शिक्षा दिली. सदर प्रकरणात सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट दिलीप निमकर यांनी काम पाहिले. या कामात पैरवी अधिकारी Sudhakar Rathod, A S I, police station Digras यांनी सहकार्य केले. अफजल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.